काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या सतराव्या अध्यायातील सतराव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मित्र सर्व प्रसंगी प्रेम करीतो आणि विपत्कालासाठी तो बंधू म्हणून निर्माण झालेला असतो. मित्रत्वाचे नाते हे इतर सर्व नात्यांपेक्षा विलक्षण वेगळे असते. या नात्यात आडपडदा किंवा लपवा छपवी नसते. जी गोष्ट आपण आपल्या आई, वडील, भाऊ, बहीण यांना कदाचित सांगू शकत नाही, ती आपल्या मित्राला मात्र आपण मोकळेपणाने सांगतो. म्हणूनच खऱ्या मैत्रीमध्ये सिक्रेट्स किंवा गुपित काही नसते. परमेश्वराने जेव्हा सदोम व गमोरा या नगरांचा अग्नीने नाश करण्याचे ठरविले, तेव्हा तो म्हणाला, मी सदोम व गमोराचे जे करणार आहे ते माझा मित्र अब्राहम याच्यापासून लपवून ठेवू काय? त्याने अब्राहमाला तो जे करणार ते सांगितले. यावरून तो किती महान मित्र आहे हे आम्हाला कळते. देव प्राचीन काळी अंशांशांनी व प्रकाराप्रकारांनी संदेष्ट्यांच्याद्वारे आपल्या पूर्वजांशी बोलला. या काळाच्या शेवटी तो पुत्राच्याद्वारे आपल्याशी बोलला आहे. या काळाच्या शेवटी म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर मानवी देहात असतानाचा काळ. तो जो सत्य आहे तो बोलताना रोज स्वर्गीय राज्याची सत्य विदित करीत असे. एके प्रसंगी तो म्हणाला, मी आतापासून तुम्हाला दास म्हणत नाही, कारण धनी काय करतो ते दासाला ठाऊक नसते. परंतु मी तुम्हाला मित्र म्हटले आहे, कारण जे काही मी आपल्या पित्यापासून ऐकून घेतले ते सर्व मी तुम्हाला कळविले आहे. जो मित्र आडपडदा न ठेवता आम्हाला सर्व सांगतो, त्यानेच आम्हा पातकी मनुष्यांचे सार्वकालिक मरण टळावे व आम्हाला स्वर्गीय राज्यात प्रवेश मिळावा म्हणून परमेश्वराच्या योजनेनुसार वधस्तंभावरचे शापित मरण स्वीकारले आणि मरण, कबर व सैतान या सर्वांवर विजय मिळवण्यासाठी तो पुन्हा जिवंत झाला. तो सर्वांच्या डोळ्यांदेखत स्वर्गात घेतला गेला. त्याच्यावर विश्वास ठेवणारा तारण पावतो व तो नीतिमान ठरून त्याला स्वर्गात स्थान मिळते. जे विश्वास ठेवत नाहीत त्यांचा नरकात नाश केला जाईल. आमचा मित्र होऊ पाहणारा तो म्हणतो, कान द्या, मजकडे या, ऐका, म्हणजे तुमचा जीव वाचेल आणि मी तुम्हाबरोबर सर्व काळाचा करार करीन, म्हणजे दाविदाला देऊ केलेले अढळ प्रसाद तुम्हास देईन. वचन सांगते, तो जो देवापासून आहे तो देवाची वचने ऐकतो. तुम्ही देवापासून नाही म्हणून तुम्ही ऐकत नाही. विचार करूया, मी देवापासून आहे की नाही?